शिवमहापुराण कथा आम्हाला हे शिकवते की तुम्ही प्रपंच जरूर करा, उद्योग करा, पैसे मिळवा, हे सगळं करीत असताना मात्र फक्त ज्याने आम्हाला जन्माला घातलं त्याला विसरू नका. लोक विसरण्यामध्ये पटाईत असतात, एकदम पटाईत असतात. काम सरो आणि वैद्य मरो, काम संपलं की तुझा आणि माझा संबंध काय? कारण या जन्माची, माणसाच्या जीवनाची सुरुवातच विसरण्यामधून आहे. आईच्या गर्भामध्ये ते लेकरू असतं, उलट वरती पाय खाली तोंड असतं. गर्भामध्ये ते गर्भातल्या आईच्या पोटातली बारीक बारीक जंतू किडे त्या लेकराला चाबत असतात. बिगर कातड्याचा देह पोटामध्ये ते किडे चावत असतानंतर देवाची आठवण करत, हे देवा, हे परमात्मा, हे पांडुरंगा, हे शिव परमात्मा, काय रे देवा फार त्रास होतो रे, एकदा बाहेर काढगडे याच्यातून. आईच्या गर्भामध्ये काही एअर कंडिशनचा बंगला नाही महाराज. नाकी तोंडी कुर्मी किडे, गर्भवासीचे दुःख गाडे कवना पुढे सांगावे. आणि त्याच्या वेळेला चावतात त्यावेळेला देवाची आठवण करतो, देवा एकदा बाहेर काढा गडे याच्यातून, काढा लवकर. देव विचारतो, काढतो तुला लवकर बाहेर, पण बाहेर गेल्यावर करशील काय तू? तो म्हणतो एवढं भजन करीन, एवढं भजन करीन, एक सेकंद तुम्हाला विसरणार नाही, असं बोलतो ते. कोणाला? हं? झोपू नका, शेवटचा दिवस. देवाला म्हणतो एवढं भजन करणे, एवढं भजन करणे, एक सेकंद विसरणार नाही. आणि एकदा का नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले, प्रसूती वायूचा वेग आला आणि गर्भाच्या बाहेर पडलं, पडल्या पडल्या सगळ्यात पहिल्यांदा मोठ्याने रडायला चालू करतं. पण रडताना सरळ रडत नाही, प्रश्नार्थक चिन्हात रडतं. केव्हा केव्हा केव्हा? देव म्हणतो अरे तू म्हणला होता ना, काय आईच्या पोटात काय म्हणलो होतो मी? अरे तू भजन करीन म्हणला ना. तो म्हणतो केव्हा केव्हा म्हटलो मी? म्हणजे बाहेर आल्याबरोबर बैमान होतं महाराजे, मी म्हटलोच नाही म्हणतं. केव्हा म्हटलं म्हणतं. कबीरजीने दोहा लिहिला, कबीरजी म्हणाले गर्भ पनमो हात जुडायो, निकल गया बैमान अब तुम कब सुमिरोगे राम. ज्याने उपकार केले त्याच्यावरती अपकार करणं हा माणसाचा स्वभाव आहे, विसरणे हा स्वभाव आहे. आणि विसरलं की हानी होऊन जात असते. म्हणून एक वाक्य ध्यानात ठेवा, संकटाच्या काळात ज्यांनी आपल्याला साथ दिली, वाक्य नीट ऐका, संकटाच्या काळात ज्यांनी आपल्याला साथ दिली आणि ज्या झाडांनी जीवनभर आपल्याला सावली दिली, अशा माणसांना आणि अशा झाडांना कधी विसरायचं नसतं. ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी आपल्याला सांभाळलं, ज्यांनी आपल्यावरती उपकार केले, अशा मंडळीला कधीच विसरायचं नाही.
बरीच माणसं एकदा पुढं निघून गेली की मागच्या माणसांना विसरून जातात, पुढं पुढं सरकत राहतात, मागच्या माणसांना विसरतात. भगवान शिवजी म्हणतात, मी काही वेडा नाहीये, तुम्ही माझ्यासाठी तर मी तुमच्यासाठी. तुम्ही माझं स्मरण करा, मी तुम्हाला जीवनामध्ये भक्ती प्राप्त करून देतो. पण हे करत असताना काय माहितीये का, हे करत असताना अगदी स्वच्छ मनाने केली पाहिजे, स्वच्छ मनाने केली पाहिजे. मला एक गोष्ट सांगा आई, तुम्ही चहा कशामध्ये करता? ओय बेलूरकर, पातेल्यामध्ये. बरं, कळलं तुम्हाला. मला एक गोष्ट सांगा, ज्या पातेल्यात चहा करायचा आहे ते पातेलं आतून स्वच्छ पाहिजे का बाहेरून? बाहेरून. बरं, कुठून स्वच्छ पाहिजे? आतून स्वच्छ पाहिजे. म्हणजे बाहेरून कसंही असलं तरी बरोबर आहे का? एखाद्या वेळेला बाहेरून थोडं खराब असलं तरी चालतं, पण पातेलं कुठून स्वच्छ पाहिजे? आतून स्वच्छ पाहिजे. दोन रुपयाचा चहा करायचा आहे, काय दादा किती रुपयाचा? दोन रुपयाचा चहा करायचा तर माणूस तीन वेळेला पातेलं घासून घेतं. सामान्य चहा करायचा तर पातेलं स्वच्छ करून चहा केला जातो. स्वयंपाक करायचा तर भांडे घासून स्वयंपाक केला जातो. तर ज्या हृदयामध्ये ईश्वर आहे, हे हृदय, हे पातेलं कुठून स्वच्छ पाहिजे? हे हे पातेलं कुठून स्वच्छ पाहिजे? हे पातेलं आतून स्वच्छ पाहिजे तर त्याचं दर्शन होईल. आमचं काय चाललंय, हे पातेलं बाहेरूनच स्वच्छ करायचं चाललंय महाराज. Pond's, Fair and Lovely, Vicco turmeric, ते कोणचा तर ते सेंट आहे बघा टीव्हीला जाहिरात येते पोरं, कोणचा फॉग फॉग क्या कर रहे हो, काय बरोबर आहे का? मला जरा ते काय टीव्ही बघायची सवय नाही त्याच्यामुळं, पण असं ऐकलेलं आहे, क्या क्या कर रहे हो, क्या चल रहा है, फॉग चल रहा है, असंच ना. असं बाहेरून किती सेंट मारला आणि किती मेकअप केला तरी पण ईश्वराचं दर्शन व्हायचं असेल तर आतून स्वच्छ पाहिजे माणसाचं मन. तर एकदा काय झालं, एक साधू रस्त्याने चालले होते, नीट लक्ष द्या. रस्त्याने चालले होते, एका दारामध्ये गेले, श्रीमंत माणसाचं घर होतं. दारात गेले आणि त्याने सांगितलं, मायबाप द्या काहीतरी गरीबाला. त्याच्या हातामध्ये कमंडलू होता. त्या घरातला माणूस त्याच्या घरी खीर बनवलेली होती, खीर वाटीमध्ये खीर घेऊन आला आणि त्या साधूला वाढू लागला. वाढता वाढता सांगितलं, कशात वाढायची रे? त्यांनी सांगितलं, कमंडलूमध्ये टाका. त्याने कमंडलू पुढं केला, कमंडलूमध्ये खीर टाकू लागला. पण टाकता टाकता काय झालं, त्या कमंडलूमध्ये महाराज माती होती, चिखल होता थोडासा. त्या सावकाराने सांगितलं, श्रीमंत माणसाने सांगितलं, अरे महाराज तुमचा कमंडलू आतमधून चिखलाने भरलेला आहे, स्वच्छ करून या, मग मी खीर टाकतो. साधू गेला, कमंडलू धुतला आणि धुतल्यानंतर तो घेऊन आला. टाका याच्यामध्ये खीर. आता उभं राहिला, कमंडलू पुढं केला. त्या श्रीमंत माणसाने त्या कमंडलूमध्ये खीर टाकली आणि सांगितलं, महाराज काहीतरी आशीर्वाद द्या. ऐकताय का? काय म्हटलं? काहीतरी आशीर्वाद द्या मला. साधूने सांगितलं, म्हणले सावकार काय दोन मिनिटापूर्वी तुम्ही खीर टाकले नाही माझ्या कमंडलूमध्ये, का बरं? त्याने सांगितलं, म्हणले महाराज तुमच्या कमंडलूमध्ये माती भरलेली होती हो, चिखल होता, म्हणून मी खीर टाकली नाही. साधूने उत्तर दिलं, म्हणले मूर्खा, दोन रुपयाची तुझी पाच रुपयाची खीर जर कमंडलूमध्ये चिखल असल्यावर टाकत नाही तर मी तुला आशीर्वाद कसा देऊ? कारण तुझ्यामध्ये सगळा कालाच पडलेला आहे, हृदयामध्ये सगळा चिखल भरलेला आहे. काम, क्रोध, द्वेष, निंदा, मत्सर, कपट, दंभ हे सगळं भरलेले तुझ्यामध्ये. तुला काय आशीर्वाद देऊ? माझा कमंडलू जसा मी स्वच्छ करून आणला मग तू खीर टाकली, तसं तुझा कमंडलू स्वच्छ करून ये, मग मी आशीर्वाद देतो तुला. तोपर्यंत आशीर्वाद मिळत नाही. म्हणून स्वच्छ जीवन जगता आलं पाहिजे माणसाला, आनंदाने जीवन जगता आलं पाहिजे.